सध्या सोशल मीडियावर आणि बातम्यांमध्ये एक फोटो फिरतोय. फोटो एका आरोपीचा आहे. त्याच्या हातात बेड्या आहेत, पण चेहऱ्यावर हास्य आहे. हा फोटो आहे केडल जिन्नसचा. मागच्या 8 वर्षापासून केडल जेलमध्ये आणि त्याच्यावर खटला सुरू आहे. केडल ज्या घटनेमुळे जेलमध्ये गेला ती घटना घडलेली एप्रिल 2017मध्ये. या घटनेत एकाच कुटुंबातील 4 जणांना कुऱ्हाडीने वार करून खून झाला होता. खून करणारी व्यक्ती काही दिवसांनी स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये हजर झाली. 4 जणांची हत्या का केली ह्याचं कारण सुद्धा सांगितलं. त्यामुळे केरळ पोलीस चक्रावले. देशातल्या लोकांनाही धक्का बसला, कारण आपल्याच घरातल्या 4 लोकांचा खून करणारा हा केडल होता. त्यानंतर सगळ्यांनी आणखीन एक धक्का बसला. केडलनी सांगितलं की आपण खून का केलाय, आत्म्यांना बघण्यासाठी. त्यानंतर आणखीन एक धक्का बसला की ही घटना घडल्यानंतर 8 वर्षांनी या घटनेला ट्विस्ट समोर आलेला आहे. ही घटना नेमकी काय आहे आणि ह्यातला नक्की ट्विस्ट काय आहे तर पाहूया आपण या आजच्या व्हिडिओतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर kedal jinson, वय 35 वर्ष, केरळच्या तिरुअनंतपुरममधल्या नंथनकोडच्या त्याच्या घरी वडील निवृत्त प्राध्यापक राजा थंकम, आई डॉक्टर जीन पद्मा, बहीण कॅरोलिन आणि अंध असलेली आत्या ललिता असे 5 जण राहत होते. आई वडील उच्च शिक्षित आणि प्रचंड श्रीमंत, त्यामुळे त्यांनी आपल्या मुलाला शिक्षणात काहीच कमी पडू दिलं नाही. कॅरोलिन मेडिकलचे शिक्षण घेऊन भारतात परत आली आणि केडल इंजिनिअरिंग करायला ऑस्ट्रेलियाला गेला. पण केडलने तिकडे पोहोचल्यावर घरी सांगितलं की आपलं मन अभ्यासात लागत नाहीये, आपल्याला एका गोष्टीचा नाद लागलाय, आत्म्याबद्दल जाणून घेण्याचा. आपला आत्मा कसा असतो, आपलं शरीर आणि आत्मा एकत्र काम कसं करतात, आत्मा आपल्याला कधी दिसतो, जिवंतपणी आपल्याला आत्मा पाहता येईल का, फक्त मृत्यूनंतर आपल्याला आत्मा पाहता येईल, अशा अनेक पॅरानॉर्मल प्रश्नांच्या राड्यात तो स्वतःला गुंतवू लागला. त्याला फक्त एकच गोष्ट हवी होती, त्याला आत्मा पाहायचा होता. त्यामुळे आपल्या अभ्यासाकडे दुर्लक्ष झालेत. दिवस रात तर आपण फक्त आत्म्याच्या शोधात असतो, वेगळी वेगळी पुस्तकं वाचतो, रिसर्च करतो, आजूबाजूच्या लोकांशीही बोलणं कमी झालंय, असं सांगून तो 2009मध्ये भारतात परत आला. त्याने इंजिनिअरिंगचं शिक्षण सोडून दिलं होतं, पण घरची संपत्ती अफाट असल्याने फरक पडायचा प्रश्नच नव्हता. भारतात आल्यावरही तो कोणाशी बोलायचा नाही. घरच्या पहिल्या मजल्यावर त्याच्या रूममध्ये बसून तो असायचा. त्याच्या घरच्यांना त्याची काळजी वाटत होती. ते त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करायचे, पण केडल असंबद्ध बडबड करायचा. त्याच्या घरच्यांना त्याचं मानसिक आरोग्य ठीक वाटलं नाही, त्यामुळे त्याला मानसोपचार तज्ज्ञाकडे नेलं. केडलच्या मानसिक स्थितीचं परीक्षण झालं तेव्हा केडल वेगळ्याच जगात गुंतलेला वाटला.
तो खूप एकलकोंडा वाटला. केडलला काही औषधं देऊन त्याच्या घरच्यांना त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगण्यात आलं. पण केडलला आपण व्यवस्थित असल्याचंच वाटत होतं. एकटाच असल्याने तो दिवसरात्र कम्प्युटरवर गेम्स खेळायचा, स्वतःशीच बोलायचा. केडलने परत डॉक्टरांकडे जाणंही टाळलं. त्याचे रूम हेच त्याचं जग होतं. 2009 ते 2017 तब्बल 8 वर्ष केडल जास्तीत जास्त वेळ आपल्या रूममध्ये असायचा. 2017मध्ये जेव्हा तो पोलिसांसमोर हजर झाला तेव्हा त्याने आपलं इतकी वर्ष आपण काय करत होतो याबद्दल सांगितलं. इतकी वर्ष केडल ॲस्ट्रल प्रोजेक्शनची प्रॅक्टिस करत होता. आता ॲस्ट्रल प्रोजेक्शन या गोष्टीला सायंटिफिक आधार नाही आहे, पण काही लोकांचा यावर विश्वास आहे. त्यांच्या मते ॲस्ट्रल प्रोजेक्शन म्हणजे जिवंतपणीच शरीर आणि आत्म्याला वेगळं करणं, तो अनुभव घेणं जो जन्म, मृत्यू, आत्मा याबद्दलचा एक वेगळाच अनुभव यामधून मिळतो, असा काही लोकांचा समज आहे. हा अनुभव कसा असतो तर जेव्हा तुम्ही स्वप्नामध्ये स्वतःला पाहता तेव्हा तो अनुभव येतो, तसाच काहीसा अनुभव ॲस्ट्रल प्रोजेक्शनमधून मिळतो, असा यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांचा दावा आहे. केडल यापैकीच एक होता. त्याने सांगितलं, मी कित्येक वर्ष या गोष्टीचा अनुभव घेतोय, पण मला एक प्रश्न होता, आत्मा दिसतो कसा मी आणि माझा आत्मा कसा, आणि शरीर बऱ्याच वेळा वेगवेगळं केलं होतं, पण मला माझा आत्मा कसा दिसतो हे माहीत नव्हतं. मला आत्मा बघायचा होता. मी स्वतःचा आत्मा बघू शकत नव्हतो, म्हणून मी दुसऱ्याचा आत्मा बघायचं ठरवलं. मग आला 5 एप्रिल 2017चा दिवस. केडलने आपल्या वडिलांना रूममध्ये बोलवलं आणि त्यांना कुऱ्हाडीने संपवलं, पण आत्मा काही दिसलाच नाही. मग त्याने आईला बोलवलं, बहिणीला बोलवलं, त्यांनाही संपवलं, पण आत्मा दिसलाच नाही. त्याला वाटलं माणूस मेल्या मेल्या लगेच आत्मा बाहेर पडत नसेल, म्हणून तो आत्मा दिसायची वाट बघत 2 दिवस त्याच्याच रूममध्ये बसून राहिला, त्याच्याच आई वडील आणि बहिणींच्या मृतदेहासोबत. 8 तारखेला केडलच्या अंध आत्याला संशय आला की घरातल्या कुठल्याच माणसाचा आवाज का येत नाहीये, कुणाशीच काहीच बोलणं का होत नाहीये. तिनं केडलशी बोलण्याचा प्रयत्न केला तर केडलनी तिलाही संपवलं, पण आत्मा तेव्हाही दिसला नाही. मग केडलनी मृतदेह जाळले आणि चेन्नईला पळून गेला. घरातच मृतदेह जळत असल्याने घराला आग लागली. आजूबाजूचे लोक लगेच जमा झाले. त्यांनी पोलिसांना फोन लावला. पोलीस घरी पोहोचले तेव्हा त्यांना अर्धवट जळालेले 4 मृतदेह सापडले. केडल घरातून गायब होता. पोलिसांनी तपास सुरू केला. काही दिवसातच स्वतः केडल पोलिसांसमोर हजर झाला आणि पोलिसांना ही सगळी ॲस्ट्रल प्रोजेक्शनची कहाणी सांगितली. आपल्याला मानसिक आजार आहे हे सुद्धा सांगितलं. आपण फक्त आत्मा कसा दिसतोय हे पाहण्यासाठी घरातल्या चौघांना संपवलं हे देखील त्याने सांगितलं. याची चर्चा सगळ्या देशभर झाली, पण पोलिसांना या सगळ्यात काहीतरी मिसिंग वाटत होतं. पोलिसांना अंदाज होता की हा काहीतरी लपवतोय, कुटुंबातील 4 जणांची हत्या केली म्हणून यावर खटला सुरू झाला. केडलचा बचाव होता की आपल्याला मानसिक आजार आहे, त्यामुळे आपण हे खून आपल्याला कमीत कमी शिक्षा व्हावी असं त्याने पोलिसांनी आणि त्याच्या आजाराच्या मागच्या गोष्टीच्या सांगितल्या. आत्म्याशी असलेल्या कनेक्शनचं सत्य मानसोपचार तज्ज्ञांच्या मदतीने त्याने खोदून काढलं आणि पोलिसांनी सादर केलेल्या कागदपत्रातून खरा ट्विस्ट समोर आला. तब्बल 8 वर्षांनी केडल पोलिसांशी आजाराबद्दल खोटं बोलला होता आणि आत्म्याच्या प्रयोगाबद्दल सुद्धा. झालं असं की केडल इंजिनिअरिंगमध्येच सोडून ऑस्ट्रेलियामधून परत आला होता. ही गोष्ट त्याच्या घरातल्यांना आवडली नव्हती. यावरून त्याच्या वडिलांनी त्याला बऱ्याच वेळा सुनावलं होतं. तेव्हापासून केडलनी घरच्यांशी बोलणं टाळलं. तो जेवायचा पण आपल्याच रूममध्ये, कम्प्युटरवर गेम खेळायचा, गेमच्या जगात राहायचा. त्यामुळे तो हाडा माणसांच्या लोकांना सहन करू शकत नव्हता. माणसांबरोबर त्याचं संभाषणच होत नव्हतं. घरातले लोक त्याला ओरडतात, बहिणीचं मात्र कौतुक करतात. त्यामुळे त्याच्या मनात चीड निर्माण झाली होती. केडलला घरातलीच लोक शत्रू वाटायला लागली होती. गेममध्ये शत्रूला मारून तो जिंकायचा, त्याला बरं वाटायचं आणि इथेच त्याच्या डोक्यात एक प्लॅन आला, घरातल्या लोकांना मारून आनंद मिळवायचा. मग त्याने ऑनलाईन वेबसाईटवरून कुऱ्हाड मागवली, वडिलांचा खोटा पुतळा तयार केला आणि त्याला मारायची ॲक्टिंग प्रॅक्टिस सुरू केली. मग तयारी झाल्यावर त्याची की त्याने 5 एप्रिलला घरच्यांना सांगितलं की मी कम्प्युटर गेम बनवलाय आणि तो सगळ्यांना दाखवायचा आहे. मग पहिल्यांदा त्याने वडिलांना आपल्या रूममध्ये नेलं आणि ते बेसावध असताना कुऱ्हाडीने त्यांच्या मानेवर वार केला. त्यानंतर त्याने आई आणि बहिणीसोबत देखील हेच केलं. मग 2 दिवस त्याचे मृतदेह त्याच्या रूममध्ये तसेच पडून होते. 2 दिवसांनी त्याने आत्याला पण संपवलं. आत्याच्या मृतदेहाचे तर तुकडे केले. 8 एप्रिलला घरकाम करणारी बाई आली तेव्हा केडलने तिला सांगितलं की घरचे फिरायला गेलेत आणि तो जेवण ऑनलाईन मागवेल. ती गेल्यावर केडलला मृतदेहाची विल्हेवाट लावायची होती. त्याने मृतदेहाला आग लावली आणि चेन्नईला पळून गेला. चेन्नईला गेल्यावर टीव्हीवर त्याने त्याच्या घरच्यांच्या मृत्यूची बातमी बघितली. त्याला माहिती होतं की तो पकडला जाणार, तेव्हा तो स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाला. तो पोलिसांपुढे हजर झाला तेव्हाही त्याच्या चेहऱ्यावर आई वडिलांना मारण्याचं कुठलंही दुःख नव्हतं. केडलला अटक झाल्यावर त्याने पोलिसांना आत्मा, आजार या सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण पोलिसांना याबद्दलचा एकही पुरावा सापडला नाही. पोलिसांनी सुरुवातीपासूनही थंड डोक्याने केलेली हत्या आहे असं वाटत होतं. त्यांच्या तपासात समोर आलं की केडलला कुठलाही आजार नव्हता. केडलने ही गोष्ट पुन्हा नाकारली, पण अखेर शिक्षा सुनावण्याच्या आधी त्याने कबुली दिली की त्याला घरच्यांविषयी खूप राग होता. घरचे त्याला अभ्यास करण्यासाठी बळजबरी करतात. त्याला ऑस्ट्रेलियाला पाठवून घरच्यांनी त्याला लांब केलं. वडिलांचं वागणं त्याला पटत नव्हतं. त्यातून हा राग वाढला आणि त्याने सगळी फॅमिलीच संपवली. केडलला दोषी ठरवत जन्मठेप आणि 15 लाखाचा दंड ठोठावण्यात आला. या प्रकरणाच्या 8 वर्षांनी हे सत्य समोर आलं. या सत्यामध्ये आत्मे नव्हते, मानसिक आजार नव्हता, तर होता डोक्यातला राग.
आणि व्हिडिओ गेममधून शत्रूला मारून मिळणारा आनंद हेच आईवडिलांना संपवणाऱ्या केडलच्या केसचं सत्य होतं. तर मित्रांनो, या केडलची माहिती ऐकून, केडलची बातमी ऐकून तुम्हाला याबाबतीत काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.